नमस्कार, तर Kalavati Motors संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. तर आज जी गाडी तुमच्यासाठी मी जी घेऊन आलेलो आहे ती मारुती सुझुकी कंपनीची मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर मॉडेल दोन हजार चौदाचं आहे मित्रांनो. तर गाडी तुम्ही पाहू शकताय, गाडीचा जो नंबर आहे एम एच बारा एल डी तेवीस एक्केचाळीस नंबरची गाडी आहे मित्रांनो. तर ही जी गाडी आहे मित्रांनो, तर दोन हजार चौदाची आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे. गाडीचा जो इन्शुरन्स आहे तर तो फुल इन्शुरन्स चालू आहे मित्रांनो. गाडी पाहू शकताय, व्हाईट क व्हाईट कलरमध्ये गाडी आहे मित्रांनो. दोन हजार चौदाचं मॉडेल असल्यामुळं गाडी एकदम फुल टॉप कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो, पाहू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही गाडी डिझेल इंजिनमध्ये पाहू शकताय तुम्ही. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही मित्रांनो. पूर्ण अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. गाडीला कुठेही स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हीडीआयमध्ये गाडी आहे, पाहू शकताय. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय, गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही आहे. पूर्ण अशी टॉप कंडिशनमध्ये आहे गाडी मित्रांनो. फॅमिली कार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फॅमिली यूज झालेली गाडी मित्रांनो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी एकोणनव्वद हजार किलोमीटर चाललेली आहे. शोरूम हिस्ट्रीला आहे गाडी, पाहू शकताय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीचे चारही टायर शंभर टक्के नवीन आहे. जस्ट एक महिना झालेला आहे गाडीला टायर टाकून, त्यामुळे चाळीस ते पंचेचाळीस हजार किलोमीटरपर्यंत तुम्हाला टायर पण टाकायचे नाही आहे. इंटेरियर पण तुम्हाला दाखवतो, पाहू शकताय तुम्ही इंटेरियर पण. गाडीला ज्या फॅसिलिटी सर्व त्यामध्ये A C, power steering, power window, music system सर्व आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाहू शकताय तुम्ही गाडीला स्क्रीन पण आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मॅन्युअलमध्ये गाडी आहे. गाडीला कुठेही घेऊन तुम्हाला खर्च करायचा नाही आहे. गाडीचं जे कुशन आहे तर ते पण टॉप कंडिशनमध्ये. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय, कुशनला एकही रुपया खर्च करायचा नाही मित्रांनो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी डिझेल इंजिनमध्ये असल्यामुळं सर्वात जास्त मागणी मार्केटला आहे मित्रांनो. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय, एकदम टॉप कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. गाडीचे जे टायर आहे तुम्ही पाहू शकताय, टायर पण फुल कंडिशनमध्ये, न्यू ऑल टायर न्यू आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीचं जे इंजिन आहे बाराशे अठ्ठेचाळीस सी सीचं इंजिन आहे मित्रांनो, पाहू शकताय. गाडीचा जो ग्राउंड क्लिअरनेस आहे एकशे पंच्याऐंशी एम एमच्या आसपास ग्राउंड क्लिअरनेस पण आहे. एकदम टॉप कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. दोन हजार चौदाचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली मित्रांनो तर ती पाच लाख पासष्ट हजार आहे. डिझेल इंजिनमध्ये गाडी मित्रांनो, त्यामुळं गाडीवर जे लोनची फॅसिलिटी अवेलेबल होणार आहे तर चार ते सव्वा चार लाखापर्यंत आपण या गाडीवर ऑल महाराष्ट्र लोन करून देणार आहे. कमीत कमी व्याजदरामध्ये आपल्याकडे ज्या बँकांच्या सुविधा उपलब्ध आहे त्यामध्ये auto money finance, H D F C finance, Equitas finance, Mahindra and Mahindra finance अशा भरपूर प्रकारचे फायनान्स आपल्याकडे अवेलेबल आहे. ऑल महाराष्ट्र आपण लोनची सुविधा उपलब्ध करून देणार आहे, कमीत कमी व्याजदरामध्ये देणार आहे. त्यामुळे जो कोणी गाडी घेण्यासाठी इंटरेस्टेड असेल त्यांनी माझा डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, मला तुम्ही डायरेक्ट कॉलही करू शकतात, संपर्क साधू शकतात. आपण जी गाडीची किंमत लावलेली आहे त्यामध्ये शंभर टक्के आपण निगोशिएबल करणार आहे. कमीत कमी प्रे डीलमध्ये व्यवहार करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे जो पण कोणी इंटरेस्ट असेल डायरेक्ट मला कॉल करा. आमचा पत्ता आहे कलावती मोटर्स संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. धन्यवाद. जय श्रीराम.